अहो, आम्हाला थेट फोन येतात हो साहेब, थेट फोन येतात. कुठं कुठं गाड्या अडवल्या जातात आमच्या. म्हणजे दोन्हीकडून संकट आहेत बरं का, एका साईडने संकट नाही साहेब, दोन्हीकडून संकट आहेत. म्हणजे इकडून बी संकट पेलायचं आणि परत इकडं कीर्तनाला आलं तर इकडली लोक म्हणायचे मुसलमानाचं कायला बोलावं, म्हणत नाहीच कुणी. एक याडपट असते कुठल्या तरी कमिटीत बघा. अहो थेट ऐकलं हो, फोन चालू राहिली, काय वाईट वाटलं असेल. आयुष्यभर आईबापांनी परमार्थ केला, आयुष्यभर 3 पिढ्याचा परमार्थ उभा केला, सगळे नातेवाईक एका साईडला ठेवले, सगळ्यांना खऱ्या अर्थानं धुडाडून आम्ही इथं आलो. आणि इथं आल्यानंतर बी तेच उभा. अजून काही क्षेत्रावर आमचं कीर्तन नाही होत साहेब, नाहीच होत. तिथं आमचा अधिकार नाही कीर्तन करायचा. ते म्हणतात इथला ठराव आहे, इथं मुस्लिम व्यक्तीने कीर्तन नाही करायचं. पण गड्या माझी बी जिद्द आहे, एक दिवशी त्या क्षेत्रावर आम्ही कीर्तन करून दाखवणार, नक्की 100% दाखवणार. आणि याच्यात परमेश्वर आम्हाला साथ देणार. मी जरी नाही दाखवलं ना, काहीतरी पुढच्या कितीतरी पिढ्या येतील, त्यातला एक तरी व्यक्ती त्या क्षेत्रावर उभा असेल. तुम्ही म्हणाल महाराज हे का सांगितलं, हे संघर्षातून माझं जीवन उभं राहिलेलं आहे. हे आमच्या आईबापांनी फार मोठा संघर्ष केला आमच्यासाठी.